Simple recipes with Gauri सगळ्यांचे मनापासून स्वागत. हिवाळ्याचा सीझन चालू आहे आणि हिवाळ्यामध्ये मिळणारी हळद, ओली हळद ही किती गुणधर्मांनी भरलेली आहे हे आपल्याला माहिती आहे. तर आपण आज एक मिक्स लोणचं बनवणार आहोत. सुरुवात करूया रेसिपीला. त्यासाठी मी इथे हळद घेतली आहे, पाव किलोला कमी आहे ही, थोडीशी अर्धा पाव आहे. सोबतच 10 ते 12 हिरव्या मिरच्या तिखट घेतल्या आहेत, आलं घेतलेलं आहे, 2 मोठी लिंब घेतली आहेत. एका लिंबाचा मी रस करणार आहे आणि एका लिंबाचे तुकडे करून लोणच्यामध्ये वापरणार आहे. हे सगळं जिन्नस बारीक चिरून घ्यायचं आहे आपल्याला सगळ्यात आधी. तर इथे बघू शकता तुम्ही, मी छान सगळे जिन्नस बारीक चिरून घेतलं आहे. रंगही किती छान कलरफुल दिसतोय अगदी. तर हळदसुद्धा आम्ही खूप बारीक अशी कापून घेतलेली आहे, त्यामुळे लोणच्यामध्ये खाताना तिचा उग्रपणा जास्त जाणवत नाही. आता आपण लोणचं बनवायला सुरुवात करूया. स्टीलचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हे सगळं जिन्नस आपण ओतून घेऊया. लोणच्याला जितकी आपण भांडी वापरतो ती सगळी अगदी कोरडी असली पाहिजेत, जरासुद्धा दमटपणा त्याच्यात नसायला हवा. आपले हातसुद्धा अगदी कोरडे असायला पाहिजेत. आता यामध्ये एक लिंबाचा रस काढून घेतला आहे, तो घातला आहे. मीठ घालायचं आहे चवीपेक्षा थोडंसं जास्त. इथे मी राईचा दळ वापरलेला आहे, जी पिवळी राई येते, डाळ म्हणतात त्याला, राईची डाळसुद्धा म्हटलं जातं, तर ती 50 ग्रॅम मी घेतली आहे. 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर मी वापरली आहे रंगासाठी. तिखट बनवायचं असेल तर तुम्ही तिखट पावडर वापरू शकता. हिंग घेतला आहे अर्धा चमचा. आता हे मिक्स लोणचं मी केलं आहे, त्यामुळे मी रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर वापरली आहे. तुम्ही जर मिरची वापरणार नसाल तर तिखट मसाला वापरू शकता. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हिवाळ्यामध्ये ही ओली हळद आवर्जून खाल्ली गेली पाहिजे, त्यामुळे असा जर एखादा पदार्थ केला तर तो आपण आरामात वर्षभर चालवू शकतो. निदान 3 ते 4 महिने तरी हे लोणचं नक्कीच आपण चालवू शकतो. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. तर इथे मी पाव लिटरपेक्षा थोडं जास्त तेल गरम करून, कडकडीत गरम केलं आहे आणि पूर्ण रूम टेम्परेचरवरती थंड करून घेतलेलं आहे. गरम तेलाचा वापर लोणच्यात नाही करायचा आहे, पूर्णपणे ते तेल थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्याच्यात वापरायचं आहे. आणि या लोणच्यामध्ये तेलाचं प्रमाण आपल्याला हे जे तुम्हाला आता जेवढं जिन्नस दिसतंय ना त्याच्यावरती बरणीत भरल्यावर त्याच्यावरती 2 इंच तरी तेल वरती राहायला पाहिजे, म्हणजे लोणचं अजिबात खराब होत नाही. बऱ्याच वेळेला तुम्ही बघू शकता की लोणच्याला बुरी येते, त्याचं कारण हेच असतं की तेलाचं प्रमाण कमी पडलेलं असतं त्यामध्ये. त्यामुळे तेलाचा वापर हे लोणचं छान बुडलं पाहिजे त्याच्यामध्ये आणि त्याच्यावर 2 इंच इतकं तेल राहिलं पाहिजे. तर छान असं आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. जेवताना तोंडी लावायला याची चव खूप छान येते. फक्त हळदीचं नसल्यामुळे ते जास्त उग्रही लागत नाही. आलं, लिंबू, मिरची हे सगळंच आपण घातलेलं आहे. तर नक्की बनवून बघा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, व्हिडिओला हाईप करा आणि अशाच रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.